कृष्णाची कोणतीच पूजा गोपीचंदनाशिवाय पूर्ण होत नाही, पण गोपीचंदनाला हा मान मिळाला ते सुद्धा कृष्णामुळेच. या गोपीचंदनाचा संबंध रुक्मिणी आणि गोपिकांसोबत कसा जोडला गेला या सगळ्याबद्दलच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. एका आख्यायिकेनुसार एके दिवशी नारद मुनींनी कृष्णाला तुमचा सर्वात खरा भक्त कोणता हा प्रश्न विचारला. यावर कृष्णाने नारद मुनींना दोन दिवसांनी पुन्हा यायला सांगितलं. नारद मुनी पुन्हा ज्यावेळी कृष्णाकडे आले त्यावेळी कृष्णाला प्रचंड ताप आलेला. नारद मुनींनी काळजीपोटी त्यांना काही उपाय सुचवले, पण त्याने सुद्धा काहीच फरक पडत नव्हता. अखेर कृष्णानेच एक उपाय सांगितला. कृष्ण म्हणाले, माझा जो सर्वात खरा भक्त असेल त्याच्या पायाची धूळ माझ्या कपाळाला लावली तर माझा ताप बरा होईल. याच्याने तुम्हाला तुमचा खरा भक्त सुद्धा कळेल आणि माझा ताप सुद्धा कमी होईल. मग काय, नारद मुनींनी शोध चालू केला. सुरुवातीला ते रुक्मिणीकडे गेले, पण आपल्या पायाची धूळ कृष्णाच्या कपाळी कशी लावायची म्हणून रुक्मिणीने नकार दिला. असं करत करत नारद मुनी सर्वत्र फिरले, पण कोणीच तयार होत नव्हतं. नारद मुनी कृष्णाकडे आले आणि त्यांनी सांगितलं की कोणीच तयार होत नाहीये. यावर कृष्णाने त्यांना गोकुळात जाण्याचा सल्ला दिला. मग काय, नारद मुनी शेवटी गोकुळात आले. त्यांना गोकुळात आलेलं पाहून सगळं गोकुळ त्यांच्या भोवती जमा झालं. कृष्णाची चौकशी करू लागलं. नारद मुनींनी त्यांना कृष्णाच्या तापाबद्दल सांगितलं आणि त्यावरचा उपाय सुद्धा सांगितला. तो उपाय ऐकता क्षणी तिथल्या सगळ्या गोपिका मातीत स्वतःचे पाय आपटू लागल्या. ती माती त्यांनी गोळा केली आणि नारद मुनींना सांगितलं, ही घ्या आमच्या पायाची धूळ आणि लावा आमच्या कान्हाच्या कपाळी, होईल तो बरा. पण आम्हाला एक सांगा, स्वतःच्या पायाची धूळ द्यायला कोणीच का तयार झालं नाही? यावर नारद मुनींनी सांगितलं की सगळेजण घाबरतायत की आमच्या पायाची धूळ कृष्णाच्या कपाळी लागली तर आमचे पुढचे जन्म नरकात जातील, तुम्हाला नाही का वाटत भीती? यावर गोपिकांनी पण उत्तर दिलं की आमच्यामुळे जर कृष्णाचा ताप बरा होणार असेल तर त्यासाठी कितीही जन्म नरकात घालवण्याची आमची तयारी आहे. नारद मुनींना कृष्णाचे खरे भक्त कोण याचं उत्तर मिळालं होतं. आणि कृष्णापर्यंत हे सगळं जेव्हा गेलं तेव्हा त्यांनी सांगितलं की इथून पुढे हा माती मिश्रित लेप गोपीचंदन म्हणून ओळखला जाईल आणि याच्याशिवाय माझी कोणतीच पूजा पूर्ण होणार नाही. गोपीचंदनाची ही कथा तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी jabari khabari आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओज तुम्ही इंस्टाग्राम आणि फेसबुकवरही बघू शकता, त्यामुळे आम्हाला नक्की फॉलो करा.